22 जानेवारी रोजी अयोध्या नगरीत मोठ्या उत्साहात प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या सोहळ्यासाठी पंढरीतील हरिभक्त पारायण देवव्रत वास्कर महाराज व इतर महाराज मंडळींना विश्व हिंदू परिषदेचे प्रांत मंत्री संजय मुद्राले यांच्या हस्ते निमंत्रण पत्रिका देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी जिल्हा सहमंत्री रामेश्वर कोरे, नागनाथ बोंगरगे, रवींद्र साले उपस्थित होते.
या न्यायानं आज प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये श्री रामलालाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण आपल्या सर्व संत महंतांना मिळालेलं आहे. त्याची पत्रिका आज आपल्या पंढरपुरामध्ये प्राप्त झालेली आहे. हा एक सौभाग्याचा क्षण आज जीवनातला आहे आणि लवकरच प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी, रामलालाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपण सर्वजण पंढरपूरहून पांडुरंग, रुक्मिणी माता आणि सकल संतांना घेऊन प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी अवश्य निघत आहोत. ह्या सगळ्या कार्याला भगवंतानी आणि संतांनी असेच उदंड आशीर्वाद द्यावेत ही प्रार्थना. जय श्रीराम. रामकृष्ण.
रामकृष्ण.